दुकानासमोर लावलेली दुचाकी लॉक केली नसल्याच्या कारणावरून शाब्दिक वाद झाला आणि त्याचं पर्यवसन फ्री स्टाईल हाणामारीत झालं. शुक्रवारी दुपारी इचलकरंजीत झालेल्या या हाणामारीची माहिती मिळताच पोलीस तातडीनं दाखल झाले. या प्रकरणी 8 जणांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय.
इचलकरंजीतील व्यंकटराव हायस्कूलजवळ जुनेद बागवान याचं ज्यूस सेंटर आहे. या दुकानासमोर आसिफ बागवान यानं दुचाकी लावली होती. त्यावरून जुनेद आणि आसिफ यांच्यात शाब्दिक वाद झाला. दोघांचेही नातेवाईक जमले आणि अचानक दोन्ही बाजूनं फ्री स्टाईल हाणामारी सुरू झाली. त्यामुळं नागरिकांनीही मोठी गर्दी केली. दरम्यान गावभाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जमावाला पांगवलं आणि दोन्ही बाजूच्या समर्थकांना शांत केलं. या प्रकरणी आसिफ बागवान याच्या फिर्यादीनुसार रियाज बागवान, सोफिया बागवान, जुनेद बागवान, अझीम बागवान या चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. तर जुनेद बागवान याच्या फिर्यादीनुसार मुनेश बागवान, आसिफ बागवान, अय्याज बागवान, फैयाज बागवान या चौघांच्या विरोधात गुन्हा नोंद झालाय.